स्ट्रेसमुळे हार्ट अटॅक होतो का, हा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना परत परत पडत असतो, कारण की आजच्या काळामध्ये स्ट्रेस हा आपण अवॉइड नाही करू शकत, आपल्या लाईफचा पार्ट आहे. पण खरं तर हार्ट अटॅकबद्दल विचार करत बसण्यापेक्षा किंवा त्याची चिंता करत बसण्यापेक्षा स्ट्रेस मॅनेज करणं हे खरंच सोपं आहे. खरं तर स्ट्रेस मॅनेज करायला आपल्याला फक्त कन्सिस्टन्सीची गरज असते. काही रोजच्या अशा सवयी, हॅबिट्स ज्या आपण रोज फॉलो केल्या, कटाक्षाने फॉलो केल्या आणि आपल्या आजूबाजूलासुद्धा, घरातल्या लोकांनासुद्धा त्याबद्दल जर का अवेअर करवलं तर तुम्ही नक्कीच तुमच्या रोजच्या लाईफमधला जो स्ट्रेस आहे तो कंट्रोलमध्ये ठेवू शकता. सो अशा काय गोष्टी आहेत ज्या आपल्याला करणं आवश्यक आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रीदिंग. आपला आपल्या ब्रीदिंगवरती, श्वासोश्वासावरती जेवढा कंट्रोल आणि ऑब्झर्वेशन असेल तेवढं आपल्याला स्ट्रेस मॅनेज करायला मदत होईल. सो यासाठी रोज सोपा बॉक्स ब्रिदिंगचा व्यायाम जर का तुम्ही केला, अगदी 3 मिनटं, 2 मिनटं, 5 मिनटं किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला स्ट्रेसफुल वाटतं तेव्हा जरी बॉक्स ब्रिदिंग प्रॅक्टिस केलं तरी तुम्हाला खूप मदत होऊ शकते. ह्याशिवाय रोजच्या रोज वॉकिंग करणं, जरी तुम्ही कुठलाही एक्सरसाइज, कुठलाही व्यायाम करत असलात तरी वॉक हा एक एकदम सिम्पल, साधा आणि सहज उपलब्ध असलेला व्यायाम प्रकार आहे. किमान 20 ते 25 मिनटं बिना फोनचं, बिना कुठल्याही गॅजेटचं, नेचरबरोबर कनेक्ट करताना जर का तुम्ही वॉक केलात तर त्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट तुम्हाला तुमच्या स्ट्रेस मॅनेजमेंटवरती दिसू शकतो. तिसरी गोष्ट जी अत्यंत महत्त्वाची आहे आपल्याला स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी ती म्हणजे लाफ्टर. दिवसभरामध्ये आवर्जून ॲटलिस्ट 5-10 मिनटं, 20 मिनटं तुम्ही जाणून बुजून, म्हणजे जसं पूर्वी आपण हास्य क्लब बघायचो तसं हास्य क्लबचा भाग व्हा किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या कलिग्सबरोबर लाफ्टर चॅलेंज नक्की करून बघा, त्याचाही तुमच्या स्ट्रेस मॅनेजमेंटवर खूप पॉझिटिव्ह परिणाम दिसेल. जर्नलिंग आणि ग्रॅटिट्यूडला आजच्या काळामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. सो रोज तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशा कुठल्या 5 गोष्टी आहेत ज्याच्यासाठी थँकफुल आहात ते लिहून काढा आणि ह्याच्यामुळे तुम्हाला तुमचे हॉर्मोन्स बॅलन्स करणं, तुमचे स्ट्रेसफुल हॉर्मोन्स कमी करायलासुद्धा खूप मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्लीप. झोपेला प्लीज निग्लेक्ट करू नका. रोज किमान 6 ते 7 तास, जमलं तर 8 तास झोप घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे स्ट्रेस रिलेटेड बऱ्याच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सॉल्व्ह होतील. सो नक्की या सगळ्या टिप्स तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांबरोबर शेअर करा आणि तुम्हाला जर का पर्सनलाइज टिप्स हव्या असतील तर खालती कमेंट करा, आमची टीम तुमच्याशी संपर्क साधेल. धन्यवाद.